आमच्या गावाचा काही विकास नाही केला.
शासनाकडून मुलांना शिष्यवृत्ती द्यावी ही.
बिल, गॅस सगळंच करावं लागते ना तिथं, सगळं घेऊन खायलाच लागते, तर पंधराशे रुपयामध्ये नाही होत.
नमस्कार, NewsPrabhat मीडियामध्ये स्वागत आहे आपले. गोंदिया जिल्हा भात पिकासाठी मानलेला जिल्हा आहे. मात्र जा भात पिकासाठी मानलेल्या जिल्ह्यामध्ये काही दिवसानंतर अ, निवडणुका अ, लागणार आहेत. काही शेतकरी बांधावर आपल्या बसलेले आहेत, त्याच माध्यमातून काही महिला आहेत, त्यांच्याशी अ, सुद्धा आपण अ, माहिती करणार आहोत. जे विधानसभा आहे आणि विधानसभेची निवडणूक लागणार आहे, नेमकी निवडणुकीचा कौल काय असणार ते थेट आपण त्यांच्याशी माहिती करणार आहोत. त्याचबरोबर जे या अगोदरचे आहे- आमदार आहेत त्यांनी कशा प्रकारे इथला विकास केला, महिलांसाठी काय त्यांनी योजना राबवल्यात ते थेट आपण माहिती करणार आहोत. काय सांगणार आजी, काय नाव आहे आपलं?
कमलाबाई नेवारे.
कुठं राहता?
देवलगाव.
काय सांगाल, तुम्ही आज बांध्यावर आलात, परं लावतात, कशाचं पीक आहे?
काय हो, परा लावत आहो. धानाच्या.
धानाचं पीक आहे.
हं, भात पीक.
काय सांगाल, आता क- काही दिवसानंतर निवडणुका लागणार आहेत नाही का?
हो.
मग त्या निवडणुकामध्ये आपण वोट करायला सुद्धा राहत जात असता. काय सांगाल, आता इथला आमदार कोण आहे?
हो, जात. आमदार हरी चंद्रिका भाऊ बनसोड.
चंद्रिका पुरे. काय सांगाल, त्यांचं विकास कार्य कसं आहे, तुमच्यापर्यंत कसं पोहोचलं होते का आतापर्यंत, काय सांगाल?
काय नाही केला त्यानं, आमच्या गावाचा काही विकास नाही केला. आम्हाला नवीन आमदार पाहिजे.
त्याचबरोबर कोण असणार नवीन आमदार?
बनसोड साहेब. हरी हरिभाऊ बनसोड.
निवडणुकीला सीट भेटली, आपण त्यांना निवडून देणार काय?
हो.
काय वाटते तुम्हाला, त्यांच्यावर विश्वास आहे?
आहे.
की आपल्याला घरकुल मिळाले होते काय?
हो, भेटला आहे घरकुल, पण आता हा पाण्यामुळे बेलदार नाही भेटलं तर बांधायला लावू, पण बांधीन आता दिवाळीवरी.
हां. हां. अजून लाडकी बहीण योजना निघाली आहे, तिथं आपण फॉर्म भरले होते का?
हा, नाही नाही, आम्हाला काही पगार भे भेटते याच्यामुळे नाही म्हणलं आम्हाला.
हो.
हां, निराधारचा पगार भेट.
त्याचबरोबर अजून काही महिला, त्यांच्याशी सुद्धा थेट आपण बातचीत करणार आहोत. अं, काय नाव आहे आपलं, कुठं राहता?
छाया नाहमूर्ते, देवलगाव.
अं, काय सांगाल, आता काही दिवसानंतर अं, निवडणुका लागणार आहेत, आपल्या अं, क्षेत्राचा आमदार असणार, काय सांगाल?
आपल्या क्षेत्राचा आमदार हरीशभाऊ बनसोड हे राहतील.
हं. या अगो- अं, आता सध्या आमदार कोण आहेत इथं?
चंद्रिका पुरे.
काय त्यांचे विकास काम कसं काय आहे?
आमच्या गावाला काही काम केलं नाही सध्या, आपण दुसऱ्या गावामध्ये केलं पण आमच्या गावाला काही नाही केलं.
काय सांगाल, आपण महिला आहेत, फार य- शासनाकडून योजना चालत आहेत, आपल्याला योजनेचा लाभ मिळाला काय?
योजना योजनेचा लाभ आपल्याला मिळाला नाही, फक्त नाही का किसान योजनेचा लाभ भेटत आहे. दोन मुलं आहेत मला, पण शिष्यवृत्ती मिळत नाही शाळेमधून.
का बरं नाही मिळत?
फॉर्म भरल्या पण वरूनच नाही मिळून राहिले, नाही मिळाली.
काय शा- शासनाकडून काय मागणी असणार आपली?
शासनाकडून मुलांना शिष्यवृत्ती द्यावी ही विनंती करतो.
काय नाव आहे?
रत्ना रामेश्वर नेवारे, राहणार देवलगाव.
कुठं राहता?
राहणार देवलगाव. पण आता शिक्षणाचं म्हणतात मुलायचं, तर मग आम्ही गरीब माणसं, आता मला बी घरवाला नाही आहे, तर मग मी आपलं मुलं शिकवीन कोठी ना त्याला चारीन का?
हम्म. लाडकी बहीण योजना सुरू आहे.
आता लाडकी बहीण आहे, मला हजार रुपये महिना मिळते, तर मला म्हणला का अधिक तो फॉर्म भरून पाय, म्हणजे तुझ्या पंधराशे रुपये होतील, म्हणजे वाढ करल तुझ्या महिन्याला, अशा म्हणला बायाने.
हम्म.
तर आता हो म्हणलो मी.
काय वाटतं किती पैसे आपल्याला मिळायला पाहिजेत?
पण मला पंधराशे रुपये मिळतील तरी मा गुजारा नाही होणार, दोन मुलं आणि माझं जीवन तर गुजारा होते का?
हम्म.
लाईन बिल, गॅस सगळंच करावं लागते ना तिथं, सगळं घेऊन खायलाच लागते, तर पंधराशे रुपयामध्ये नाही होत.
अ, विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत, काय सांगाल इथले आमदार कोण आहेत?
हं. ते कोणतं म्हणलं ना चंद्रिकापुरे,
अ, आणि त्याचबरोबर नवीन नि- आता म्हणजे निवडणुका लागणार आहेत, नवीन आमदार कोण असणार?
आता ते हरीशभाऊ बनसोड, हरीशभाऊ बनसोड.
का रे हरीशभाऊ न- बनसोड म्हणत आहात, काय त्यांचंच नेमकं नाव घेत आहे?
कारण की ते आपल्या गावाचा उद्धार करू शकतात ना, आपल्या मुलाबाळांचाही उद्धार करू शकतात, तर त्यालाच म्हणतील ना. भलत्याच माणसाचं नाव कसं घेणार? जे माणूस उद्धार करतील आपल्या मुलाचा त्याचाच उद्धार कर घेतील ना नाव, असंही म्हणतो मी.
तर निश्चितच बदू बघू शकता आपल्या अं, जे मुलांसाठी आणि स प्रत्येक अ, जे अ, कामं आहेत हवा अशी नागरिकांची मागणी आहे. त्याचबरोबर अ, काही दिवसानंतर निवडणूक लागणार आहे, त्याचबरोबर निवडणुकीमध्ये त- त्यांच्या मनाचा कौल काय असणार थेट आपण त्यांच्याशी बातचीत केलो, त्यामधून आपल्याला दिसायला आलेले आहे. त्याचबरोबर अजून काही नागरिक आहेत, त्यांच्याशी सुद्धा थेट आपण बातचीत करणार आहोत. नुकतीच काही दिवसानंतर अ, विधानसभेची निवडणूक लागणार आहे, मात्र निवडणुकीच्या उत्साहासाठी जनता आतुरने आतुरतेने वाट पाहत असते. मोरगाव अर्जुनी क्षेत्रातील काही नागरिक आहेत, थेट आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. विधानसभेमध्ये नागरिकांची काय भूमिका भूमिका आहे, कस थेट आपण त्यांच्याशी माहिती करणार आहोत. काय नाव आहे बाबा आपलं?
हनीफ शेख, नए गाँव,
कहाँ रहते हो? क्या लगता है कुछ दिन में बाद में चुनाव है, किसका चेहरा देखना पसंद करोगे?
हरीशजी बनसोड,
हरीश जी बनसोडे,
काँग्रेसचे प्रवर्तक.
कांग्रेस. कोना ये नाले ढोडे, वो रोड बराबर नहीं, कुछ बराबर नहीं. ये इधर के अपने अपने रोड वो सीधे गांव में जाके देखो, वहाँ का विकास कैसा है ना अपने नए गांव का विकास कैसा है.
काही दिवसानंतर विधानसभेची निवडणूक लागणार आहे, काय सांगाल आपली जनतेची काय थेट भूमिका असणार आहे तिथं?
आमच्या कहणं असंच आहे का हरीशजी बनसोड पूर्वी जे पुराणे खानदानीपासून काँग्रेसचे व बरत आहेत त्यांना तिकीट न ग सौभाग्यानं अर्जुनी विधानसभाच्या त्यांना कार्यकाल द्यायला पाहिजे.
आता सध्या इथले आमदार कोण आहेत?
येथे चंद्रिकाजी पुरे राष्ट्रवादीचे आहेत. विचाराच नको ते तर लोकांच सांगतील, आम्ही का सांगणार? त्यांना काम जो करेल त्याच्यावर बद्दल आहे. त्यांचा विकासचा काही मुद्दा त्यांना केलेले नाही आहे.
म्हणजे काय म्हणा,
सिर्फ त्यांच्या सिर्फ ठेकेदारी चालते, त्यांच्यावर आम्ही काही बोलणार नाही.
काय सांगेल दादा, आपण कुठं राहता, काय नाव आहे?
मी कोलगावला राहतो. उरकुडा दोनाडकर माझे नाव आहे. मी काँग्रेसचाच कार्यकर्ता आहे.
ते
काय सांगाल, आता नुकतंच काही दिवसानंतर निवडणुका लागणार आहेत. निवडणुकामध्ये नेहमी अ, सर्व सांगतात की नाही आम्ही विकास करणार, आम्हाला निवडून द्या. आपल्याला कोण हवंय, काय वाटतं आपल्या क्षेत्राचा कोण विकास करू शकणार?
आपल्याला काँग्रेसची तिकीट पाहिजेत होती ना.
कोण आपल्या क्षेत्राचे आमदार कोण आहेत,
मन चंद्रिकापुरे साहेब आहे.
त्यांचे विकास कार्यकाल कसं राहिलं?
काही काही विकास नाही त्यांचा.
रो-
कोणत्या क्षेत्रा आपल्या क्षेत्रामध्ये त्यांनी विकास केलाच नाही.
रोड रस्ते म्हणा, नाली वगैरे.
रोड नाही, नाल्या नाही, काही नाही, काही नाही.
नुकतीच आता पावसाळ्याचे दिवस सुद्धा लागले आहेत.
हां, पावसाळ्यातही खड्डे पडले आहेत रोडला. रोड असे उघडून गेलेत, चालता नाही येत, अशी हालत आहे रोडची.
गावाच्या तलाठा गावात.
क्षेत्राचा विकास कशा पद्धतीने आता सुरू आहे, काय सांगाल?
आमच्या क्षेत्राच्या विकासचे साथ चांगलेच आहेत, पण परंतु माझं घर नाही का दोन हजार वीसला पडला, दोन हजार वीसला. परंतु त्या मी बहुत काही केलं, ग्रामपंचायतमध्ये तरी गेलो आणि बहुत आपला ठवरेबाईजवळ गेलो, परंतु
काय सांगाल? नेहमी म्हणतात की आमदार जाऊन त्यांनी भेट देतात परस्पर, जसं की आपण बोललात की माझे घर पडले होते, तेव्हा कुठं काही आमदारांनी वगैरे भेट दिली होती?
हां दिली होती ना.
काय त्याला आश्वासन दिलं होतं?
हो, आश्वासन दिलं होतं, पण अजून मला आम्हाला आश्वासन काही मिळालं नाही घरकुलचा.
काय वाटते, येणाऱ्या आता निवडणुकी लागणार आहेत, कशा पद्धतीचा आपल्याला आमदार हवं आहे, काय म्हणजे?
आपल्याला चांगला विकास केला पाहिजे असं आमदार हवे.
या अगोदरचे आमदार होते, त्यांचे विकास कार्य कसं राहिलं?
चांगलं राहिलं.
त्यांनी नागरिकांनी थेट आपले अ, मत मांडले आहेत की आम्हाला विकास करणारा आमदार, अशी थेट नागरिकांची इथल्या भूमिका आहे. निश्चितच आपण बघितला गोंदिया जिल्ह्यातील मोरगाव अर्जुनी या विधानसभेकडे आज ठिकाणातील सर्वे केले गेल्याचा मात्र जनतेचा कौल हा मात्र काँग्रेसच्या बाजूनं दिसायला मिळत आहे. यानंतर चुनावा प्रचारामध्ये काय होणार, कोण कुठली बाजी मारणार हा सुद्धा पाहण्यालायक असेल. तर तेव्हापर्यंत सोबत राहा NewsPrabhat मीडिया. सरोज पावडे, गोंदिया.